शुभ सकाळ सगळ्यांना पुन्हा एकदा, आणि सगळ्यांचं पुन्हा मी संतोष पड्याल व्लॉगवरती सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो आणि गणेश आगमनाच्या सगळ्यांना अगदी शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे गणेश आगमनाचा आणि आता आम्ही निघालेलो आहे गणेश आगमनासाठी, म्हणजे श्री गणेशाची मूर्ती. आणि माझ्यासोबत अगदी दीदी, ती छोटी एक दीदी दिसते, उज्ज्वला आहे, आणि तिकडे आमची प्रतीक्षा नेहमी प्रतीक्षा करत असते. तर प्रतीक्षा मगाचपासून चालूच आहे, ती येऊन बसलेली आहे की चला बाबा चला बाबा, म्हणजे लवकर चला. तर आता आम्ही निघालेलो आहे कसं करून. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तर जाऊया आता गणपती आणायला. तर आत्ता आपण निघालेलो आहे खाली गणपती आणायला आणि अगदी फोर व्हीलर खास केलेली आहे गाडी, म्हणजे गणपती आणण्यासाठी, श्रींची मूर्ती आणण्यासाठी. आणि सिद्धेश निवाते खास करून आज गणपती आणण्यासाठी गाडी त्यांनी घेतलेली आहे आणि या गाडीत आता आपण श्रींची मूर्ती आणणार, आज आगमन करणार. तर आगमनाच्या तयारीची अगदी सगळीकडे जोरात सुरुवात चालू आहे आणि त्यामुळे कदाचित खाली आंदोलनात सुद्धा गर्दी असेल, तरी पण बघूया आपण जाऊन आता खाली आंदोलनात श्रीची मूर्ती कशा प्रकारे आहे आपली ती. तर मंडळी बघतोय आपण की इकडे कोकणामध्ये गणेश उत्सवाचा हा कार्यक्रम आज आगमनाची तयारी आहे आणि त्या आगमनाच्या तयारीसाठी आज आम्ही खाली आंदोलनात आलेलो आहे. आणि इकडे संपूर्ण गणेशोत्सवाच्या या सणासाठी आंदोलनात लोक अगदी आवर्जून श्रींची मूर्ती नेण्यासाठी अगदी गणेश भक्त मुंबईवरून आलेले आहे. मी माझ्यासोबत दादू होता, पाठ घेऊन आलेला आहे. आणि आता आपण श्रींची मूर्ती बघणार आणि थोड्या वेळात मग घरी घेऊन जाणार आहोत. आणि ही सगळी मंडळी आपल्याला दिसते इकडे. तो थोडीशी गर्दी कमी आहे, हळूहळू गर्दी वाढेल. जसं जसं लोक येणार, कारण का सगळेजण प्रवास करून थकले वागलेले आले आहे आणि त्यामुळे कदाचित यायला मागे पुढे होतील, उशीर होईल. तर पुन्हा एकदा सगळ्या गणेश भक्तांना शुभेच्छा या श्री गणेशाच्या आगमनाच्या. तर आता आपण बघणार आहोत की श्री गणेशाची मूर्ती जी आहे या मूर्तीसाठी बघायला जाणार आहोत आणि इथे जो कारखाना आहे, या कारखान्यामध्ये आपण बघू आणि नंतर आपली मूर्ती जी आहे ती चॉईस करून नेणार आहोत. तर म्हणजे कारखान्यात आत्ता मी आलो आणि बघतोय आपण पवारांच्या इथं कारखान्यात आणि या श्रींच्या मूर्त्या सगळ्या अगदी रंगोटी करून अगदी जबरदस्त अशा खूप सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या तयार केलेल्या दिसत आहेत पवारांनी. आणि सगळी मंडळी आपली आलेली आहे या श्रींच्या मूर्तीच्या आगमनासाठी आणि गर्दी आहे खूप आणि या गर्दीमधून आपण असा आपला गणपती पाहणार आहोत.
तर बघतोय आपण की आमचा गणपती पड्या यांच्या इथला आणि सातांब्यातले सुद्धा गणपती अगदी आता कसं प्रत्येकजण गाडीने नेत असतो, त्यामुळे आपल्याला काय सगळेजण एकत्रित नेताना पाहायला मिळत नाही, परंतु हे एकत्रित गणपती ठेवलेले ते आपण बघतोय. आणि यातली मूर्ती आता चॉईस करायचं म्हणजे सांगितलेलं आहे, परंतु बघूया आपण कुठली मूर्ती आता न्यायची ती आणि मग आपली मूर्ती जी दाखवू आपण. बघतोय आपण की ही अशा प्रकारे सातांबेच्या या ठिकाणी सगळ्यांच्या अशा मूर्त्या लावलेल्या आहेत, नावं सुद्धा टाकलेले आहेत. हे बघा, तर ही आपल्याला संपूर्ण या दोन लाईनी दिसतात. या सातांब्यातल्या श्री गणेशाच्या मूर्ती ज्या बनवलेल्या आहेत त्या मूर्ती सगळ्या एका गावाच्या एका लाईनीमध्ये ठेवलेल्या दिसतात आपल्याला. तर बघतोय आपण की अशा प्रकारे गणपती अगदी बाहेर बसवले जातात आणि श्रींची मूर्त्याच्या आगमनासाठी ही जोरात चाललेली तयारी अगदी देहेंपासून, सातांब्यापासून, सातांबा, चांदिवणा सगळ्या ज्या आजूबाजूच्या आपल्या पट्ट्यातले गाव आहेत यांच्या सगळ्यांच्या मूर्त्या अगदी या अशा प्रकारे बाहेर काढून मग त्याला अशा प्रकारे जे काय माती वगैरे लावून कणका सरू नये म्हणून अशा प्रकारे माती लावून आपण बघतोय की त्यांना घरी नेण्याची तयारी चालू जोरात चालली आहे. आमच्या दादाचा गणपती संजय साळवी म्हणून, हा बघा.
लावताय अगरबत्ती लावताय. मंगल मूर्ती.
हा, तर बघतोय आपण या कोंगळ्यातले, सातांब्यातले सुद्धा, कोंगळ्यातले सुद्धा आपले गणपती ते आंजरल्यात आणण्यासाठी अगदी अगदी आवर्जून गणेश भक्त येत असतात. आणि आपला हा गणपती आपण बघतोय की सुंदर असा सुबक असा गणपती. माझ्यासोबत ते बघा कोण आहे गणपती आणायला आलेली आमची, नाव सांगता ताई तुझं? जानू. जानू, बस एवढंच नाव तुझं? पुढे जानू दीपक साळवी. छान गोड स्वीट बोलते एकदम थोडीशी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गणपती आणण्यासाठी अगदी या सगळे आपल्या आपल्या गावातले सगळे लोक आणि आजूबाजूच्या गावातले सगळे लोक अगदी अगदी उत्साहाने आलेले आहेत, पूर्वतयारीत आलेले आहेत. बरं घे.
हा. मोरया. चला.
नाही, सात गणेश उत्सवासाठी आणि या गणपतीच्या आगमनासाठी, श्रींच्या आगमनासाठी माझे मित्र अगदी वर्गमित्र आहेत शाळेतले लहानपणीचे, नरेश पवार सध्या अगदी चांगले कार्यकर्ते आहेत आणि आज आंजरल्यात खास करून उत्साहाने आणि गणेशाच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि हे सगळे आमचे सहकारी आहेत, सोबते आहेत. तर त्यांना पुन्हा एकदा सगळ्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. जरा
सर्व गौरी गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
हा,
सगळ्यांना हा गणेशोत्सव सगळ्यांना सुखाचा, समाधानाचा आणि समृद्धीचा जावा अशी आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
thank you, धन्यवाद. तर म्हणजे आपण बघतोय की लालबागच्या मूर्तीप्रमाणे ही श्री गणेशाची मूर्ती आपण हिचं अगदी पूजन करण्यासाठी नेणार आहोत. अशी श्रींची मूर्ती आहे. थोडंसं आपण रंगरंगोटी जरा थोडं डार्क आहे, थोडी लाईट आहे, परंतु रंगरंगोटी करून आज तिचं आपण घरी अगदी उत्साहाने आणि आनंदाने या मूर्तीचं अगदी इथे मूर्ती आपण घरी घेऊन जाणार आणि उद्याला पूजनाला बसणार आहोत. तर ही आज लालबागची मूर्ती आज आपण घेऊन चाललेलो आहे. बघा मंडळी, बघतोय आपण आपल्या गावातले सगळे गणेश भक्त अगदी श्रीच्या मूर्तीच्या आगमनासाठी अगदी जोरात अगदी तयारीसाठी आंदोलनात आलेले आहेत. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा गणपतीच्या सगळ्यांना. गणपती तर नेणार आहोत, पण पोटात कधी टाकूया म्हटलं, आणि पोटात टाकून मग गणपतीला नेऊया. उचलायला ताकद पाहिजे ना मित्रांनो, म्हणून चला. हा, तर आपण बघतोय श्री गणेशाचं आगमन करण्यासाठी अगदी आलेलो आहे आणि आता भोजनालयात आलेलो आहे प्रशांत इथे, प्रशांत शेटच्या इथे. आणि वरती भोजनालयाचं नाव सुद्धा आहे श्री गणेशाच्याच नावाने, गणेश भोजनालय म्हणून. म्हणजे आपण बघतोय की प्रशांत शेठ अगदी गरम गरम वडापाव मस्तपैकी आणि गणपतीचा उत्सव पण आहे आणि आगमन आहे श्री गणेशाचं. अगदी त्यांची इथे कॅन्टीन आहे गणेश भोजनालय म्हणून. आणि गरम गरम वडापाव कढईत टाकलेला आहे. गरम वडापाव खाण्याची मजा जी आहे ती वेगळी आहे का प्रशांत शेठ, बरोबर ना? हा, <laughs> तर बनवतात सुद्धा मालक सुद्धा तेच आणि सगळं काम सुद्धा करणारे तेच आहे. ते बघा, त्यांना पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या शुभेच्छा आमच्याकडून. की एका संपूर्ण एका प्लेटमध्येच वडापाव आणलेले आहेत, कारण मंडळी बरीच आहे ना, एक एक प्लेट देण्यापेक्षा एकच प्लेट दिलेली बरी. आणि हे बघा सगळे बसलेले आहेत. कारण गावचा वडापाव खाण्यातली मुंबईचा वडापाव खाण्यात मजा वेगळी असते ना. टेस्टी नका प्लेट नका बस. म्हणजे आपण श्रीची मूर्ती अगदी पवार साहेबांकडे दरवर्षीप्रमाणे नेत असतो आणि खूप खूप आभार त्यांचे, कारण मूर्तीचा थोडासा कलर वगैरे चेंज करून दिला त्यांनी आणि त्याबद्दल खूप मनापासून आभार व्यक्त करतो. मी त्यांना श्रींच्या या श्री गणेशाच्या शुभेच्छा देतो. आणि ही मूर्ती नेण्यासाठी आज कारखान्यात आलोय आणि म्हणून हा मान सन्मान असतो हिंदू धर्मामध्ये, त्याप्रमाणे त्यांना ही नारळ आणि जे काय आहे श्रींच्या मूर्तीची देणगी ती देतो. धन्यवाद. ए तन्मय ये रे जरा. गणपती बाप्पा.
मोरया.
गाडी बघतोय की श्रीचं आगमन झालं आणि वरुण राजाचं सुद्धा आगमन झालं. म्हणजे श्री गणेशाच्या या तयारीसाठी वरुण राजा सुद्धा आपला फुलाप्रमाणे वर्षाव करतो या पावसांच्या धारांचा. आणि बघतो या आंजर्ले शहरामध्ये, आपल्या आंजर्लेच्या भागामध्ये असं आपण या ठिकाणी हा पाऊस सुरू झालेला आहे. आणि श्रीची मूर्ती आता न्यायला अगदी सज्ज झालेला आहे. फक्त आता काय जरा पाऊस जातोय म्हणून वाट बघतो आणि मग आपण मूर्ती घेऊन जाणार. बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, श्रीची मूर्ती आपण आता घरी जायला सज्ज झालेला आहे आणि मूर्ती हा
विचार आधी.
हा त्या राहू दे. निघालो आता आपल्या घरी श्रीची मूर्ती घेऊन. चला तर सगळे.
लॉक बंद
आता मारलेला कलर माझ्या हाताला पण लागला.
बाजू बंद करा दरवाजा. तिथे ते हे करा, खाली करा.
अरे खोल पुन्हा.
हा बंद. श्री गणेश.
तर आपण आता निघणार आहोत आंजरला. आंजरला या भागातून आता गणपती घेऊन निघालो आणि माझ्यासोबत सगळी अगदी परिवारातली मंडळी दिसते. दादू आमचा उतावळाच असतो, कारण का कुठल्याही का याच्यासाठी का कार्यक्रमासाठी. आणि हा बघा आता इकडे तिकडे बघताय दादू, हाय कर.
हाय.
आणि अथर्व कुठे लपला? हा दीदी, अरे वा. आणि ती छोटी दीदी कुठे गेली?
हे काय?
ती लपले. ए अविरा लपली.
अविरा.
अविरा, हा ही बघा, ही आमची अविरा गणपती आणण्यासाठी आज खास आलेली आहे आंजर्ल्यात.
गणपती दाखवा.
तर मित्रांनो हा बघा आपला श्री गणेशाची जी मूर्ती आहे आपली, ही श्री गणेशाची मूर्ती आणि सुबक अशी आणि सुंदर अशी मनमोहित करून टाकणारी मूर्ती आज आपण अगदी खास करून बनवून घेतलेली आहे कारागीर यांच्याकडून, पवार यांच्याकडून. तर आत्ता निघालो आपण, चला. तर आंजर्ला शहरातून आपण आत्ता बाहेर पडतोय. थोडीशी आज गर्दी आहे कारण गाड्या वगैरे गणेशाचं आगमन आहे ना, आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत किंवा हिंदू धर्माचं आणि पूर्ण विश्वाचं आराध्य दैवत म्हणून आणि ज्यांचं प्रथम पूज्य म्हणून मान आणि सन्मान केला जातो, ज्याला कोणत्याही कार्यात प्रथम मान दिला जातो सभारंगी, असा हा श्री गणेश. आता आपण आंजर्ल्यातून अगदी या कोकणातले जे रस्ते आहेत ते रस्ते वाकडे तिकडे वळणाचे आहेत आणि त्यामुळे गणेशाची मूर्ती नेताना अगदी सांभाळून हळू गाडी चालवत, मंद गतीने गाडी चालवत आणावी लागते. समोर अगदी या कोकणातल्या श्रावण आणि भाद्रपद महिन्यातली ही वाढलेली सगळी हिरवळ आणि हा आनंदाचा एक क्षण. आणि या कोकणामधून जाताना हे रस्ते आपल्याला वेडेवाकडे वळणाचे आणि त्यातून ही वेडेवाकडे वळणं असल्यामुळे गाडी सावकाश हाकावी लागते. तर आत्ता आपण सुकोंडी फाट्यावरून म्हणजे बटावलेवाडी फाट्यावरून आतमध्ये वळणार आहोत आणि जवळजवळ आपण आता एक 2-5-6 मिनिटात घरी लगेच पोहोचणार आहोत.
थोडे रस्त्याला खड्डे पण पडलेले आहेत आणि त्यामुळे काय होतंय, गणेशाच्या मूर्तीला कोणती दगा किंवा नुकसान होऊ नये म्हणून अगदी गाडी सावकाश आमच्या सिद्धेश चालत आहे. सिद्धेशने सुद्धा गाडी नवीनच घेतलेली आहे आणि श्रींच्या कृपेने आज तो अगदी गाडी घेऊन गणेश मूर्तीच्या आगमनासाठी आलेला आहे. हे बघा, हे असे आपल्या कोकणातले रस्ते. अगदी जाताना येताना खूप आनंद वाटतो असं या कोकणामध्ये. आणि असंच पुढं आपला हा कोकण टिकून राहायचा असेल तर नक्कीच आपण सदैव प्रयत्न केला पाहिजे चांगला. दादूची काहीतरी मला वाटतं घालमेल चालू आहे. आणि ही बघा अविरा, अविरा ही कोण अविरा? अरे जीभ दाखवते अविरा, ही बघा. हा? अविरा
येऊ द्या. साईडला रे.
गेट उघडला, गेट उघडला.
पकड रे, ए पकड इकडे अथर्व पाटाला हात लाव. ए बाबा हात पाटाला हात लाव. चालू नाही व्हिडिओ. थांब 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 थांब, वरती लागेल.
आईला एखादी थोडे आईला जाता इथे खाली थोडे दोघी.
सकाळी तर बघितलं आपण की श्री गणेशाचं आगमन आपल्या इकडे झालेलं आहे मूर्तीचं. आणि अगदी आंदोलनापासून तिथपर्यंत आपण तशा प्रकारे तो प्रवास केला. मी श्रींची मूर्ती आज घरी आणलेली आहे. खूप आनंदाने मनात हा गगनात आनंद मावेन असं झालेला आहे, कारण का श्रींची मूर्ती आणि त्यामध्ये या सगळ्या वरुणराजांनी सगळ्या निसर्गाची कृपा आपल्यावर फिरवत असते. तर आता आपण मूर्तीचं थोडंसं घरी आणल्याच्या नंतर पूजन वगैरे करणार आणि मग आपण आपल्या देवाऱ्यात कुलदैवतेच्या इथे ठेवणार आहोत. तर मित्रांनो, ही आपली पद्धत असते जी घरी आणल्यानंतर मूर्तीचं असं स्वागत करायचं आणि तिचं स्वागत करून आगमन झालं.
काय करतोय?
तशी वजनच आहे मूर्तीने, थोडी वजनच आहे. हो, मला वजनच वाटली.
देव जड होतात म्हणतात ना.
बाजू चला या, चला म्हणजे आपण
चला. बाप्पाचे पाव.
कपडा कुठे आहे? हा, तर मंडळी आपण बघतोय मित्रांनो, अगदी खूप आनंद झालेला आहे आणि मूर्ती आपण अगदी देवखोलीत ठेवलेली आहे. आणि आता इथे मूर्ती ठेवून आजचा श्री गणेशाचा जो आपला आगमनाचा जो कार्यक्रम होता तो जवळजवळ इथे संपन्न झालेला आहे. आणि आता श्रीच्या कृपेने उद्यापासून अगदी धूमधडाक्यात गेले पुढील 10 दिवस अगदी जोरात हा गणेशोत्सव कार्यक्रम असणार आहे. तर पुन्हा एकदा श्रीच्या आगमनाची आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजचा लॉग इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. अगदी आता आपले लॉग चालू असतील, आवर्जून नवीन नवीन लॉग अगदी आपण टाकणार आहोत आणि आवर्जून आपण बघायचा आहे आणि या कोकणातल्या गणेशोत्सवाचा आनंद घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी अगदी आपलं आरोग्य सुद्धा सांभाळायचं आहे आणि आरोग्यासोबत श्री गणेशाची अगदी उत्तम पूजा आणि उत्तम सगळ्यांनी सेवा करायची हीच सगळ्यांना विनंती करतो संतोष पड्याल लॉग मार्फत आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.